मोदी कब्रस्तानात दफन केलेल्या मृतदेह उत्खनन करून पोस्टमार्टम केला असता तिचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झालं. याबाबत सदर बाजार पोलिसांनी अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला.
मोदी परिसरात राहणाऱ्या रईसा शेख हिचा प्रेमविवाह गफूर रजाक शेख याच्याबरोबर दोन हजार नऊ साली झाला होता. रईसाच्या आईच्या नावावर असलेलं म्हाडा कॉलनीमधील घर आपल्या नावावर करण्याच्या कारणावरून गफूर हा पत्नीचा नेहमी छळ करत होता. या त्रासाला कंटाळून तिनं अकरा सप्टेंबर रोजी अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेतलं होतं. तिला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी रईसानं दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलिसांनी गफूर शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर ती माहेरी राहून उपचार घेत होती. दोन जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी रात्री ती माहेरी असताना मरण पावली. ती मरण पावल्याचं पोलिसांना न कळवता नातेवाईकांनी मृतदेहावर मोदी मुस्लिम कब्रस्तान इथं अंत्यसंस्कार केले. याची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी रईसाच्या मृत्यूचं कारण समजण्यासाठी मृतदेह उत्खनन करून बाहेर काढला. शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणी करण्यात आली, तेव्हा तिचा मृत्यू गळा दाबल्यामुळे झाल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला. त्याप्रमाणे महिला फौजदार नागाबाई गंपले यांनी फिर्याद दिली. त्यावरून अनोळखी इस्माविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास फौजदार पाटील करत आहेत.